नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
राज पाटील देसाई.
दादा, आज उसरण्याच्या आतमध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली. लक्ष वर्सेस लक्ष अपडेट होता, आपला पक्ष होता, काय सांगाल त्याबद्दल?
त्या गेले पहिले उसरणे अड्डा झाला होता, ते शेनट शेनट पक्षाने आपल्याला टाकलेला.
हं.
आता वापस एकदा त्याची शर्यत झाले, आता आम्ही बाजी मारली.
काय सांगाल, मैत्रीपूर्ण शर्ती होता तर त्याच्यामध्ये एकदा हार होते, एकदा जीत होते, त्याबद्दल काय सांगाल?
हारी जी ती होतच राहते. एकदा ते जिंकले, एकदा आम्ही जिंकलो. ते त्या मैत्रीपूर्ण सर्व शर्ती होतात आमच्या.
दादा, लक्ष कारकिर्दीबद्दल सांगा ना मग थोडंसं.
लक्षाबद्दल सांगशील तेवढं कमीच आहे. भरपूर केले आमच्यासाठी त्यांनी.
दादा, थोडंसं अपयश येत होतं लक्षाला आणि आज गुलाल घेतला, त्याबद्दल सांगा ना.
झाले 2-3 अड्डे झाले, अपयश येत होते.
हं.
26 जानेवारी अपयश आला, आज तो गुलाल घेतला तर बरं वाटलं थोडं.
दादा, नियोजन कसं होतं आजचा?
आजचं नियोजन 2-3 दिवस अगोदरच झालं.
हा का? दादा, नियोजनामध्ये काही अडचणी येत होते का? कारण की गुलाल नव्हता भेटत, तर अशा प्रकारे कधी कधी नियोजनामध्ये अडचणी पण येतात, बैलाला बैल भेटत नाही लवकर.
बैला बैल याचं नियोजन, बैल हारत राहिलं तर येतो कधी कधी अडचणी, तर पण लक्ष पब्लिकने पळतो म्हणून अडचणी कधी येत नाही.
हं. दादा, उजवीला म्हणजे फुल पब्लिक चिडून पडतो, त्याबद्दल सांगा ना.
लक्ष पब्लिक असेल तेवढं तर जास्ती पळतो.
हा का? म्हणजे पब्लिक नसले तर मग कमीच पडतो का?
हा, मग पब्लिक कमी असलं थोडं कमी पळतो. पब्लिक तेवढी ठेवील तोंडावर तेवढी फाडून निघेल.
तर आजच्या स्पीडबद्दल कसं काय सांगाल?
आज बैलाने भरपूर स्पीड लावला.
हा का? आणि आपल्या याच्यामध्ये चिंचुकरांचं लक्ष, त्याबद्दल दोन शब्द सांगा ना.
चिंचोलीच्या लक्ष आणि 2-3 अड्डे जरा बॅड लक होते त्याचे, बिमार बी होता बैल.
हां.
तो बी खूप छान पळाला, चांगली पळाली गाडी.
दादा, याच्या अगोदर ही गाडी कधी पळाली का?
फेरा टाकलेला बैलाला, चांगली पळालेली.
कसे? हा का? दादा, आपली गाडी कोणत्या नावाने पळते?
नेहा श्यामशेठ दलवी, देवरुंग, भिवंडी.
दादा, वरती पण बैल पळायला जातो की नाही आपला?
कधी कधी जातो, मोठ्या अड्डा असल्यावरती जातो बैल पळायला.
हा का? दादा, अपयशामध्ये काय शिकता तुम्ही?
अपयशमध्ये हेच का आपण कुठं चुकलो.
हं.
बैलांची काही चूक नसते, आपली चूक असते.
हं.
आपणच काहीतरी वेगळा करतो म्हणून बैल हारतो.
त्या सुट्टीमेकर कोण असतात?
सुट्टी मेकर हरीश दा, हरीश पेलवान, हरीश गोलिवलीचा हरीश दादा, केशव दादा, स्वतः मी असतो.
हं. हं. दादा, आपलं लक्ष कोणकोणत्या नदीमध्ये पळालं आहे?
बकासूरच्या गाड्यात पडलेले, चिखल्या तेजा, आनंद तारखेचा वादल,
हं. हं.
निंबाळकरचा सर्जा, उंबार्लीचा वजीर, चिंचोलीचा रक्ष झाला.
हां.
भरपूर बैलात पळालेले, नाव सांगशील तेवढे कमी.
म्हणजे सगळे टॉपच्याच नंदीमध्ये पळालेलं आहे.
सर्व टॉपची मध्ये बैल पळाले आहे.
हा का? दादा, जेव्हा टॉपच्या नंदीमध्ये पळातो तेव्हा बैल आपला उजेडामध्ये येतो, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल सांगायला तेवढं कमी आहे. बैल भरपूर पळायचा म्हणून ती टॉपचे पेर आपल्याला व्हायचे तेवढे.
हा का?
स्वतःहून कोलायचे बैलाला का दादा बैल कोणाला दिलाय का, स्वतःहून कोलायचे.
हं. दादा, नेहमी नाव लक्षाचा बिंजोडला असतो, त्याबद्दल सांगा ना.
बैल आता पब्लिकने बोलतो, पेरे बी चांगले होतात म्हणून बिंजोरला पळवतो आम्ही ना. दादांचा खेळ बी बिंजोरचाच आहे, कधी असा खेळला बी नाही तर शिंजोरचा.
दादा, जेव्हा शर्ती असतात तेव्हा संपूर्ण म्हणजे आपण बघतो शर्ती नाही अगोदर नियोजन चांगलं असेल तर आपल्याला मैदानामध्ये यश येतो, त्याबद्दल काय सांगाल?
नियोजन आपले पोरं चांगलंच करतात. कबीर दलवी आहे, देसाईचा सोमेश पाटील आहे, रोहित दलवी आहे, स्वतः मी करतो, भाऊजी, हे सर्व नियोजनमध्ये एकत्र बसतात तेव्हा नियोजन होतं.
जेव्हा नियोजन चांगलं होईल तेव्हा आपल्याला आपल्या माथ्यावरती गुलाल पडतो.
हा.